शिवजयंती निमित्त आयोजित रक्तदान शिबिरात एकशे अकरा दात्यांनी केले रक्तदान. शिवजयंती निमित्त शिवव्याख्यानमाला समिती, शिवस्मारक बहुउद्देशीय समिती व समस्त शिवप्रेमी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे पूजन व रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे आयोजन शिवतीर्थ येथे करण्यात आले होते. या शिबिरात एकशे अकरा दात्यांनी रक्तदान केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील हे होते. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, तहसीलदार दीपक गिरासे, डीवायएसपी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन मकरंद पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती हेमलता शितोळे, गटशिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश चावळे, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, लक्ष्मण कदम, डॉक्टर कांतीलाल टाटिया, ॲडव्होकेट जशराज संचेती, गुरुभैया राजपाल, दत्ता वाघ, अरविंद कुवर, सुरजित राजपाल, हिरालाल पटेल, डॉक्टर सुरेश नाईक, डॉक्टर योगेश चौधरी, डॉक्टर स्वप्नील सोनार, संजय राजपूत, भानुदास पाटील, दत्तात्रय शिंदे, सुखदेव भाऊसाहेब पाटील, दिलीप गांगुर्डे, अनिल भामरे, राकेश सनेर, ज्ञानेश्वर देवरे, राजेंद्र अग्रवाल, नेत्रदीपक कुवर, ज्ञानेश्वर चौधरी, मणलेश जयस्वाल, शांतीलाल साळे, रवींद्र राऊळ, डॉक्टर किशोर पाटील, आत्माराम नगराळे, विष्णू जोंधळे, अनिल कुवर, यशवंत चौधरी, विनोद जैन, पिनाकिन पटेल, सुनील गायकवाड, सुरेंद्र कुवर यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते. जनकल्याण रक्तपेढी, शिवव्याख्यानमाला समिती व शिवस्मारक समिती शहादा यांच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे अकरा रक्तदात्यांनी रक्तदान एकशे अकरा दात्यांनी रक्तदान केले. रक्तदानापूर्वी उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक केले. अपर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांनी हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद असून शिवजयंती निमित्त रक्त गोळा करून ते गरजू रुग्णांपर्यंत पोहोचेल. शिवरायांना अपेक्षित असे समाज उपयोगी काम आपण करत असल्याने आपले खास अभिनंदन करतो. शिवव्याख्यानमाला व रक्तदान शिबिर असे उपक्रम नेहमी राबवत राहण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिवस्मारकास भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले व रक्तदात्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चतुर्भुज शिंदे यांनी तर आभार किरण सोनवणे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समितीचे अध्यक्ष N D Patil, doctor Narendra Wagh, Rajendra Patil, doctor Deepak More, advocate Sarju Chavan, Harshal Salunke, Sharad Patil, Milind Patil, Ramakrishna Patil, Dhananjay Patil, M D Patil, Shashikant Patil, समस्त शिवप्रेमी, शिवव्याख्यानमाला समिती व शिवस्मारक समिती शहादा यांनी परिश्रम घेतले. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी सह राजू मंसुरे यांचा रिपोर्ट.